शंभर रुपयाची नोट ठेवली आणि माझं ॲपलचं साईनच लपवून दिलंय. ते आमच्याकडे पापडची भाजी. तू कोण आहे? शंभू अंकुर कुलकर्णी.
का?
ये रे ये रे, हा तुला देतो पैसा.
हा पावसा पैसा. शंभूला आता गुगुली होणार आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल, जर्नी विथ वेदांकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. हॅलो गुड मॉर्निंग गाईज. आज होते आमच्याकडे पापडची भाजी. आपण नेहमी कुरड्यांची करतो ना, तशी कुरड्या पण होत्या, मात्र वेफर्स वगैरे हे जुने होते. मग आम्ही विचार केला तळून संपत नाही, मग ते थोडे राहतातच, त्यापेक्षा आज याची मस्त कुरड्यांची करतो तशी भाजी करूया. कांदे आणि लसूण टाकून झालेले आहेत आणि छान भाजी करायची आपल्याला. इथे झालेली आहे थोडी मुगाची डाळ आणि बाकी सगळ्यांसाठी आहे गवाराच्या शेंगांची भाजी. काय चाललंय तुझं? आऊ खाल्ला का तू? जेवला का तू? हा खाल्ला का? ए डुबऱ्या, हट्टी हट हट्टी, बस इतका हत्ती पाहतो. आता हे व्यवस्थित पाण्यात काढून घ्यायचं. हा क्या बोलते छोटू राम? चालले छोटू तर लगेच छोटूचं गाणं दिसलं असेल छोटूला. छोटू चालला, पाणी सांडलं होतं, फडकं घेऊन आलाय बघा. छोटू फडकं ठिकाणी ठेवून ये. ए छोटू आधी हे फडकं ठिकाणी ठेवून ये, जर पुसून झालं असेल काम तुझं तर कोण ठेवेल फडकं ठिकाणी? आई काय झाला? पाणी तू सांगतो, पुसायला आजीला सांगतो तो की आजी फडकं आण आणि हे पुस आणि ठेवायचं म्हणे आईने. बोल ग. अ गोली गोली काय पाहते तू? बारिश पाहते? आई थांब, आई तू जरा थांब, आई थांब. आई पाणी पिते बेटा? हम्मा पाणी पिते हो का? तू दिलं का आम्हाला पाणी प्यायला? हा हा काय तू नाही दिलं का? मग कोणी दिलं? तू पाणी पितो? बरं. आणि बा बिस्किटं ठेवलेत खायला. स्वतःला जेवण झालंय पण चटरपटर चालू ठेवायचं, चक्की चालू ठेवायची, चक्की बंद करायची नाही. ते आहे पापड कुरड्यांची भाजी.
हा, म्हणून गाण लागते ते.
अरे राम, आम्हाला आवडते. सो चला या जेवायला. गवारीच्या शेंगांची भाजी आणि पापड कुरड्यांची छान भाजी झालेली आहे. तुला आवडत नाही पण आम्हाला सगळ्यांना ती प्रचंड आवडते. मी, अबोली, आई, पप्पा चार जण आम्ही मस्त खातो. तुला आवडत नाही फक्त.
आम्ही तिसरी ही पण भाजी बनवली आज. तीन तीन भाज्या आहे जेवायला.
असं का? आणि पप्पाचं काय नाव आहे तुझ्या? तू अंटू टुटणी आहे का? आणि तुझं नाव काय तुझं? या बेबीचं नाव काय? आई अंतुर तुरतरणी आहे का? तू तू शंभू कुलकर्णी, शंभू अंतुर तुरतरणी. हो, आई अंतुर तुरतरणीच आहे. तू कोण आहे? शंभू अंकुर कुलकर्णी. असं का? बाला बदमाश. आणि अंतुर तुरतरणी म्हणायचं नाही, आप्पा आहे ना ते. असं आप्पाला सांगू का? बेबी फिंगरने कट्टी घेऊन घ्या, सांगू मी आप्पाला? खेळ ना मग फुटबॉल, फुटबॉल खेळ ना तू. चल आपण कर कर कर, तू कर, तू कर, तसं कर. आईने कसं करून दाखवलं? हा असं, हे बघ, हे बघ, असं. <laughs> खेळा खेळा, सगळेजण जेवताय. मग आम्ही म्हटलं आपण इथे खेळूया. बाबू खेळ. मी काय केलं बघा, माझा फोन आहे आणि ॲपल आयफोन थर्टीन नवीन घेतला आहे मला. शंभर रुपयाची नोट ठेवली आणि माझं ॲपलचं साईनच लपवून दिलं आहे. शंभूचे पप्पा म्हणे ॲपल येतो, साधा फोन नाही आहे. ते शंभर रुपये काढ त्यातले, ॲपल दिसू दे जरा सगळ्यांना की तो ॲपल आहे. नेहमीची सवय होती मला की मी याच्यात पैसे ठेवायची मोबाईलच्या कव्हरमध्ये, आणि मला लक्षातच नाही की मला ब्लू वाटल्यामुळे मी म्हटलं पैसे दिसणारच नाही. आता ही लागली ना तुला वॉटर बॅग लागली ना या त्या असं का म्हणून अभिनंदन. <laughs> शंभू म्हण पूजा मावशी मोनू मामा अज्जू अज्जू मामा अज्जू मामा म्हणा दे. अज्जू मामा मयूर मामा. अजून मयूर मामा फार आवडायला लागलाय आता आम्हाला. हा ड्रेस ना मामाने आणला त्याच्या, पण तो बीचवर गाय. त्याचे पप्पा म्हणे गोव्याला जाताना त्याला घालू. म्हटलं तोपर्यंत एक तर उन्हाळा आहे, आत्ताच वापरून घ्यावा, गोव्याला जाऊ तेव्हा भलेही नवीन घेऊन घेऊ आपण असे कपडे त्याला. तर मग बदमाश कोण आहे रे? अगो बाई, हुशार कोण आहे? डगूबाई आहे का? आई डगूबाई आहे का?
शंभूची दोघू बाई आहे गो बाई. आणि शहाणा कोण आहे शहाणा? हे बघा जळगावलाही पाऊस यायला लागला बरं. चार जून पहिला पाऊस आलेला आहे. पाऊस येतोय आमच्याकडे. शंभू पाऊस येतोय, पाऊस मस्त पाऊस येतोय. बोला, चार थेंबांचा पाऊस आलाय पण मी <laughs> हा त्याचा ऍपल आहे बघा त्याच्या हातात. काय बेटा, चला चला वा पुढे वा, ए ए चल पुढे ये. हे पा त्याचा ऍपल फोन आहे हा. अगो बाई, राग आला वाटतं तिला फेकून. नाही नाही, चार थेंब मोजून चार थेंबाचा पाऊस पडला. त्यामुळे मी काय म्हटलं त्याला, तुला आता मी बाहेर नेणार नाही बरं, बगीच्यात येणार नाही, घरीच राहायचे आज तू आणि मी. पाहून घे. सो गाईज बघा पाऊस आलाय आणि आम्ही एका ठिकाणी आलो होतो, तिथे दोघं जण अडकलोय. बरं आमच्या शंभूला आणलं नाही. आणि मस्त यावर्षी लवकर आलाय इथे जळगावला पाऊस. आपा पूर्ण ओला झालेला आहे आणि बाहेर पाऊस झालेला आहे, त्यामुळे आम्ही ओले ओले होत आलो. आणि पाऊस पाहिला का तुम्ही, मस्त जोरदार पाऊस आहे. सो आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता ड्रेस चेंज केला गेलेला आहे. कधी आमच्याकडे इतका लवकर येणारा पाऊस येत नाही, मात्र लवकर छोटी
छोटी रांगते, बेबी रांगायला लागली आता. वा बेबी रांगायला लागली. हा
<laughs> चार जूनला पाऊस सांगितलाच होता, पण जळगावला इतक्या लवकर पाऊस येईल.
हॅलो, हो हो बोल.
शंभू बाहेर पाऊस येतोय, पाऊस.
हो ना,
आत चार जूनला पाऊस सांगितलाच होता, पण आमच्याकडे आमच्या एरियात कधीच इतक्या लवकर पाऊस येत नाही. आणि आलाही मगाशी तर दोन चार शिंतोडे मी म्हटलं ना चाललंय गेला, मात्र आता जरा छान येतोय, मस्त आहे, थोडं गार वाटेल. लाईट गेले त्या जेवढा घरातले लाईट गेले, बाहेरचे लाईट गेले, इन्व्हर्टर असला ना सगळं बरं आहे जरा. ते आमच्याकडे आता गेले होते ना तर बाहेर पूर्ण अंधार होता. इथे चालली खिचडी, इथे चाललेलं आहे थालीपीठ शेंगांच्या भाजीचं, आणि मी करते इथे भाकऱ्या, झाकण लावते.
असतात का त्या त्याचे सरी त्या रोहिणी म्हणतात त्याला, रोहिणी, रोहिण्या.
हो छान छान पाऊस येतोय आमच्याकडे.
हा
रोहिण्या शंभू काय म्हण, ये रे ये रे पावसा, ये रे ये रे. हा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा.
पैसा
हो तुझा पैसा खरा आहे, त्याला सांग पैसा झाला खोटा, पाऊस आला म्हण, पाऊस आला आला मोठा.
हे बघ लगेच पैसा खिचत ठेवतो. पाऊस आला मोठा,
हा दुसरा म्हण शंभू म्हण, ये रे ये रे.
ये रे ये रे पावसा परत. हा
हा तुला देतो पैसा, पैसा झाला पैसा झाला, थांबणार म्हणतो तो, पैसा झाला छोटा, पाऊस आला
हा पावसा पैसा हा मोठा.
लाईट गेले, त्यामुळे आम्ही बाकी घरातले सगळे फॅन लाईट वगैरे सगळं बंद केलं आणि एकाच घरात आम्ही बसतो जेवायला. शंभूच्या बाप्पाचं झालंय, आता मी बसते. हा सगळ्यांना त्रास देतो आणि आज इतकं छान आजच शिकवलं त्याला आम्ही, ये रे रे पावसा, छान म्हटलं त्याने. आणि पुन्हा बाहेर मस्त जोरदार पाऊस सुरू झालाय. हे पहा.
पुढून नाही टाकायचं, मागून टाकायचं, मागून टाकायचं. ए बा, टाकला बॉल. तिकडे शोधा, शोधा बॉल, शोधा बॉलला शोधा.
<laughs> पडला खाली बघ.
हे, अजून एकदा, अजून एकदा टाकू दिलं, टाकू दिलं, टाकला, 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 शोधा, निघाला. नाही नाही, मोबाईल नाही.
हा फोटो काढ.
फोटो काढू का तुझ्या?
याला घे ना का तिकडे.
शंभू इकडे आजी जवळ, आई जवळ ये, नाही तर आजी जवळ तरी जा.
हे सगळे असे आडवे असतात.
गुगुली होते, गुलगुली होते, उंदीर गुलगुली होते.
ऐ, तुला आजोबाने कशासाठी बोलावलं का?
शंभूला आता गुगुली होणार आहे. आला आला उंदीर आला, आला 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 आला.
आज मस्त आमच्याकडे पाऊस आला, पहिला पाऊस. हा हो आपला हा कोण आहे? आणि मस्त आम्ही पहिल्या पावसात गेलो होतो कामाने बाहेर, तर ओलं ओलं होऊन आलो, याचं मज्जा आली, छान वाटलं. शंभूला घरीच ठेवलं तर ठेंगा लाईट गोल. सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.